कार राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच युवा प्रशिक्षणार्थी रोजगार संदर्भात महामोर्चाचे नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर यांनी केले होते. हा मोर्चा क्रांती चौक ते विभागीय कार्यालयावर नेण्यात आला.
हमारी मांगी पूरी करो.
नंबर घ्या.
हमारी मांगे पूरी करो. रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, कायमस्वरूपी रोजगार रोजगार आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
दोन मिनिटं बाईट द्या, बाईट घेऊ दे ना.
महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी आता संपलेला आहे. प्रशिक्षण संपलेल्या या लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा भविष्यकाळ अंधारात आहे. त्यामुळे या छत्रपती संभाजीनगरमधल्या क्रांती चौकातून राज्य सरकारला इशारा देण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर हा विराट बोंबाबोंब मोर्चा प्रशिक्षणार्थ्यांचा आम्ही आज काढलेला आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार होणार आहेत. हे बेरो प्रशिक्षित बेरोजगार युवकांना कायमस्वरूपी नियमित रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या मागणीकरता आज आम्ही आज हा बोंबाबोंब मोर्चा काढलेला आहे. सरकारनं जर आमची मागणी जर गांभीर्यानं नाही घेतली तर याहीपेक्षा जास्त मोठे आंदोलन आम्ही तीव्र करू, अशा प्रकारचा इशारा देतो.
यापूर्वी तुम्ही तुमच्या मागण्यासाठी शासन स्तरावर काय प्रयत्न केले?
आम्ही यापूर्वी बारा आंदोलनं, वेगवेगळे मोठे मोठे आंदोलनं केलेत. पंचवीस पंचवीस तीस तीस हजार प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर जमून आम्ही आंदोलनं केलेत. आमच्या कुठल्याच मागणीकडे सरकार गांभीर्यानं पाहत नाही हे आम्ही प्रामाणिकपणे सांगतो. पाच महिन्याची मुदतवाढ ही आमची मागणीच नाही. आमचं सहा महिन्याचं प्रशिक्षण झालं होतं. पाच महिने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन पाच महिन्याची मुदतवाढ दिली. पण आमचं मागणं आहे, आता मुदतवाढ नको, आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार पाहिजे. यासाठी आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
कायम.